नमस्कार मैत्रिणींनो, इथे तुम्ही बासमती तांदूळ बनवताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तांदूळ कुठला घेताय, कुठल्या कंपनीचा घेताय की साधा खुल्ला घेताय ते बघून घ्यायचं आहे, किती जुना आहे ते आणि त्याचा तांदूळ जाड होतोय की लांबडा होतोय हे बघून घ्यायचं आहे. बऱ्याच लोकांना त्यामुळे बासमती तांदूळ खायला आवडत नाही, तर हे लक्षात ठेवायचं आहे आणि तशा प्रकारचा बासमती तांदूळ निवडायचा आहे. त्यातल्या त्यात तुम्ही जर ब्रँडेड निवडला कुठला तर तो वापरायला अगदी सोपा असतो, त्याच्या मागे सगळं लिहिलेलं असतं. पण जर तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्ही डायरेक्ट बासमती तांदूळ बनवतानाच खिचडी, मसाले भात किंवा काय तसा बनवत असाल तर तसं न करता जेव्हा तुम्हाला बनवायचा आहे त्याच्या अर्धा तास आधी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून त्याला एक वाटी तांदूळ असेल तर दीड वाटीचं पाणी अशा प्रमाणात भिजवून ठेवायचं आहे. अर्धा तास तरी ॲटलिस्ट भिजला पाहिजे, तर तो तांदूळ कमी पाण्यात छान मोकळा मोकळा होतो आणि तो जो बिर्याणीचा राईस आहे तो पचायलाही हलका होतो. म्हणजे तुम्ही मग नेहमी रेग्युलरली वापरू शकता, फक्त भिजवून वापरायचा. आता बऱ्याच लोकांना खिचडीमध्ये तो तांदूळ आवडतो, पण त्यांची समस्या असते पचत नाही किंवा तो रेग्युलरली बरा वाटत नाही खायला. तर तसं न करता आपण भिजवून जर वापरला तर तो पचायला अगदी हलका होतो आणि पण नंतर त्याला हाताळताना अगदी नाजूकपणे हाताळा, जेणेकरून तो तांदूळ तुटणार नाही. आणि भिजवलेलं जेवढं पाणी आहे ते गरम करून घ्या आणि मग खिचडीत किंवा मसाले भातामध्ये वापरा, तर अगदी त्याने तुम्हाला फरक दिसेल आणि हॉटेलसारखा मसाले भात किंवा पुलाव तुमचा होईल. तर मी इथे घरगुती आपला रेग्युलरच शनिवारी ठरलेला आहे पुलाव, तर तो मी बनवला होता, तर त्याची मी रेसिपी टाकलेली आहे. जे जे मी दाखवलं आहे ते व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तुमच्याकडे पनीर पण असेल तर ते पण साईडला शॅलो फ्राय करून टाकू शकता किंवा कच्चं पनीर पण खूप छान लागतं. आणि मी जेवढं पाणी भिजवण्यात घेतलं आहे ना तेच पाणी अगदी वापरलेलं आहे आणि मी वरून तूप घातलेलं आहे, तूप फोडणीला घातलेलं नाही. लिंबाचा रस पण घाला जेणेकरून भात तुमचा छान मोकळा मोकळा होईल. फक्त पाण्याचं प्रमाण हे महत्त्वाचं आहे की पाण्याचं प्रमाण कसं घेताय त्याने तुमच्या भाताचं सगळं ठरलेलं असतं. आणि इथे दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच खूप छान असा तुमचा भात तयार होतो. जास्त काहीच तामझाम करण्याची गरज पडत नाही, फक्त बासमती तांदळाचं हेच लक्षात ठेवायचं. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जर फॉर्च्यून आणि दावत असे बरेचसे तांदूळ आहेत जे तुम्ही वापरू शकता. जे माझ्या लक्षात आहेत ते मी तुम्हाला सांगितले आणि खूप छान बनतात, जे मी नेहमी नेहमी वापरते. आणि मनुके आणि काजू मी नेहमी पुलावमध्ये वापरते किंवा मसाले भातात, ते छान लागतात. आणि तुम्ही पण वापरून बघा आणि तांदळाची ही आयडिया लक्षात ठेवा.